भोपाळ येथे झालेल्या शालेय शूटिंग स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघातून सोलापूरच्या बहीण भावंडांना मिळाले गोल्ड व सिल्वर मेडल. सर्व स्तरातून कामगिरीचे कौतुक करून अभिनंदनाचा वर्षाव. सापटणे तालुका माढा येथील ग्रामीण भागातून शालेय स्पर्धेत आपला वेगळा ठसा उमटवत जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर आणि घरच्यांच्या मार्गदर्शखाली कुमारी गौरी आनंदराव ढवळे व भाऊ साईप्रसाद आनंदराव ढवळे या दोघा बहीण भावंडांनी भोपाळ येथे झालेल्या शालेय शूटिंग स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघातून अनुक्रमे गोल्ड व सिल्वर मेडल मिळावीत सोलापूरचे नाव लौकिक केले आहे. गौरी हिने सलग तीन वेळा नॅशनल लेव्हल मेडल मिळावी असल्याने तिच्या कामगिरीबद्दल तर सर्वत्रच कौतुक होत आहे. Karkambचे सहाय्यक मंडळ कृषी अधिकारी आनंदराव ढवळे यांची मुलगी गौरी आनंदराव ढवळे आणि मुलगा साईप्रसाद आनंदराव ढवळे या दोघांनी भोपाळ येथे मार्फत सुरू असलेल्या एकोणसत्तरव्या राष्ट्रीय शालेय शूटिंग स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघातून उत्कृष्ट कामगिरी करत कुमारी गौरी हिने एकोणीस वर्षाखालील मुलींच्या गटात गोल्ड मेडल व कुमार साईप्रसाद याने चौदा वर्षाखालील मुलांच्या गटात सिल्वर मेडल मिळविले असून एकाच राष्ट्रीय स्पर्धेत दोघा भावंडांनी मेडल मिळविण्याची उत्कृष्ट कामगिरी केली आहे. गौरी ही सलग तीन वेळा नॅशनल लेव्हलला मेडल मिळविली आहेत तर साईप्रसाद याला पहिल्याच प्रयत्नात मेडल मिळाले आहे. त्यामुळे सर्वच स्तरातून बहीण भावंडांचे कौतुक होत असून शुभेच्छाचा वर्षाव होत आहे.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.